मी आज या माढा मतदारसंघातून लोकसभेसाठी अर्ज भरलेला आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की या देशामध्ये घटनेचा अंमल होऊन सुद्धा आम्हाला राजकीय स्वातंत्र्य मिळालं, मताप्रमाणे प्रत्येक माणसाची किंमत एक व्हॅल्यू झाली, परंतु आर्थिक स्वातंत्र्य आणि सामाजिक स्वातंत्र्य हे अत्यंत आवश्यक असतं, हे आम्हाला आजपर्यंत मिळालं नाही. की सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठेचं एकदा फेर वाटप झालं पाहिजे. या देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार कोणाचा? वंचिताचा आणि वंचिताचाच. आम्ही वंचित राहिलो याचा अर्थ एवढाच आहे की शस्त्र आणि शास्त्र आमच्यापासून तुम्ही वेगळे केलेले आहे आणि शस्त्र आणि शास्त्र मिळवण्यासाठी शासनकर्ते जमात होणं फार गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे त्याप्रमाणे आम्ही शासनात जाण्यासाठी वंचिताची सगळी आघाडी केलेली आणि वंचित जनतेला आम्ही शासनात नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्हाला खात्री, कारण आमची संख्याच मोठी आहे. आमची संख्या मोठी असून सुद्धा आम्हाला मात्र याच्यापासून वंचित ठेवलं आहे. आम्ही वंचित राहिलो याचा अर्थ एवढाच आहे की आम्हाला शासनामध्ये काही किंमत दिली नाही, काही स्थान दिलं नाही, आमचं कोणी ऐकलं नाही. आता ज्यावेळेला आमच्या हातात शासन येईल त्यावेळेला आमचा प्रायोरिटी क्रमांक बदलणार आहे. आम्ही वरपासून वाटणार नाही. खालचा माणूस जो आहे त्याच्या खालच्या माणसाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याच्या मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, कधी काळी माणूस आजारी पडला तर सगळ्यांना चांगली आरोग्यसेवा मिळाली पाहिजे. हंड्रेड वन पर्सेंट. कारण लोकशाहीमध्ये कशा करता जायचं सभागृहामध्ये? सभागृहामध्ये जायचं असतं कायदे करण्याकरता. त्या दोन नेत्याला चार वाक्य विचारतो मी, कॉन्स्टिट्यूशन कधी वाचली का? आणि दोन नेत्याच मला काय सांगू नका, साखर कारखाना हातात असल्यानंतर हेच आम्हाला बदलायचं आहे. तुम्ही सत्तेचं केंद्रीकरण केलं आणि सत्तेच्या केंद्रीकरणातून घराणशाही निर्माण केली आणि घराणशाहीपासून तुम्ही कॅपिटलिस्टिक म्हणजे ग श्रीमंत लोकांचं तुम्ही राज्य निर्माण केलं आणि श्रीमंत लोकांचं असं भय दाखवलं तर गरीब माणसाला की आम्ही मतं खरेदी करू. मी आपल्याला मुद्दाम सांगतो की वंचिताची जी सत्ता आहे ती गरिबांची सत्ता आहे आणि गरीब माणसं आता भूलतापांना भुलणार नाहीत, कारण ते तिसऱ्या जनरेशनमध्ये आलेले आहेत.
आली बघा, आली बघा, आली बघा, आली बघा, पैसे आली बघ.